बेरडवाडा शाळेतील विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स किटचे वाटप. विद्यामंदिर बेरडवाडा वरगाव शाळेतील 30 विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स किटचे वाटप कुमार साहिल व सायली बाबुराव वरपे यांच्या सौजन्याने दाटे केंद्राच्या केंद्रप्रमुख शोभाताई देसाई, दाटे ग्रामपंचायतचे सरपंच किरण नाईक, शालेय कमिटी अध्यक्ष महादेव नाईक, माजी सरपंच आप्पाजी नाईक, गुंडेवाडी विद्यामंदिरचे मुख्याध्यापक NS Patil, Gopal Gawade Patil, पालक व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
प्रास्ताविक मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी करताना ज्या आई वडिलांमुळे आपण मोठे झालो त्यांचे ऋण सदैव जपणे आपले कर्तव्य असल्याचे सांगितले. शोभाताई देसाई, केंद्र प्रमुख दाटे यांनी बाबुराव वरपे यांनी आपल्या आईचा वाढदिवस शालेय मुलांना स्पोर्ट्स किट देऊन साजरा करणे, पालक व विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे यासारखे केले. विद्यामंदिर गुडेवाडी शाळेचे मुख्याध्यापक नरसू पाटील, सरपंच किरण नाईक यांनीही कौतुक केलं. आभार विलास सुतार यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.